माझ्या फुटबॉल वेड्या मित्रांनो, आज रविवार एकोणीस ऑक्टोबरला लीग फेजेसच्या काही महत्वाच्या मॅचेस होणार आहेत, ज्यामध्ये रिअल मॅड्रिडची एक अवे मॅच आहे, गेटाफे विरुद्ध रिअल मॅड्रिड रात्री साडेबारा वाजता. बार्सेलोनानं कालची मॅच जिंकलेली आहे, ते आता तरी ला लिगाच्या टॉपला आहेत, पण एकच पॉईंटचा डिफरन्स आहे. त्यामुळे मॅड्रिडनं उद्याची मॅच जिंकली तर मॅड्रिड ला लिगाच्या टॉपला पुन्हा एकदा जाणार. प्रीमियर लीगच्या दोन मॅचेस महत्वाच्या आहेत, ज्याच्यामध्ये साडेसहा वाजता Tottenham विरुद्ध ॲस्टन विला ही एक मॅच होणार आहे आणि एक हाय व्होल्टेज विंटेज ड्रामा आज रात्री नऊ वाजता आपण बघू शकता, जो आहे Liverpool विरुद्ध मँचेस्टर युनायटेड. लिव्हरपूलसाठी प्रीमियर लीगचं टेबल बघता ही मॅच मस्ट विन आहे असं म्हणावं लागेल आणि युनायटेडला सुद्धा स्वतःचा फॉर्म पुन्हा मिळवायचा असेल तर या मॅच मध्ये परफॉर्मन्स देऊन त्यांना कॉन्फिडन्स मिळवावा लागेल. त्यामुळे या मॅच तुम्ही नक्की बघा आणि अशा व्हिडिओसाठी Dainik Footballला नक्की फॉलो करा.